Kolhapur आत सुरू असलेल्या विभागीय ताराराणी महोत्सवाला नागरिकांचा अत्यंत थंडा प्रतिसाद आहे. पुरेशी जाहिरात नसल्यानं लोकांना या महोत्सवाची माहितीच नाही. त्यामुळे महोत्सवातील स्टॉलवर विक्रीला फारसा प्रतिसाद नाही. मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा खाण्यापिण्यासाठी जादा खर्च होत असल्यानं बचत गटाच्या महिलांना आर्थिक बळ मिळण्याऐवजी पदरमोड करावी लागतीये. तर दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषदेकडून विक्रीचे पोकळ फुगवलेले आकडे सांगितले जात आहेत. त्यामुळे या ताराराणी महोत्सवाच्या आयोजनातून महिला सबलीकरणाच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासला जातोय.
महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी व्यासपीठ मिळावं यासाठी Kolhapur आतील प्रायव्हेट हायस्कूल मैदानावर विभागीय ताराराणी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. महोत्सवाच्या नियोजनाची जबाबदारी जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेकडे आहे. गेले 2 दिवस ताराराणी महोत्सवाला नागरिकांचा थंडा प्रतिसाद आहे. आज रविवार असूनही नियोजन शून्यतेमुळे ताराराणी महोत्सवात नागरिकांची गर्दी नाही. काही खाद्यपदार्थांचे स्टॉल वगळता अन्य स्टॉलवरील वस्तूंच्या विक्रीचं प्रमाण फारच कमी आहे. गगनबावडा, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, शाहूवाडी, राधानगरी तालुक्यातील बचत गटांच्या महिलांनी या प्रदर्शनात स्टॉल उभारलेत. एका स्टॉलवर 2 ते 3 महिला असतात. त्यांच्या राहण्याची व्यवस्था जिल्हा परिषद प्रशासनाकडून करण्यात आली आहे. वास्तविक स्टॉलधारक बचत गटांच्या महिलांना चहा, नाश्ता आणि महोत्सव कालावधीत 2 वेळचं जेवण प्रशासनाकडून मिळेल असं डीआरडीए विभागानं सांगितलं होतं. पण महोत्सवाचा आज तिसरा दिवस संपला तरी प्रशासनाकडून स्टॉलधारक महिलांना चहा, नाश्ता किंवा जेवण पुरवलेलं नाही. एकीकडे स्टॉलवर 1000-2000ची सुद्धा विक्री होत नाही, तर दुसऱ्या बाजूला खाण्यापिण्यासाठी दररोज 800 ते 900 रुपये खर्च होतोय. उत्पन्न नसतानाही पदरमोड करावी लागत असल्यानं बचत गटाच्या महिलांमध्ये नाराजी आहे. मात्र या प्रकाराबद्दल उघडपणे बोलण्यास स्टॉलधारक महिला तयार होत नाहीत. इथल्या नियोजनातील ढिसाळपणाबद्दल जाहीरपणे बोलल्यास डीआरडीए विभागातील कारभाऱ्यांकडून त्रास होईल आणि आपल्या बचत गटाला शासकीय योजनांपासून वंचित ठेवलं जाईल अशी भीती महिलांमध्ये आहे. एकूणच केवळ शासकीय औपचारिकता म्हणून हा ताराराणी महोत्सव आयोजित केल्याचं दिसून येत आहे.